जो व्यक्ती अतिशय कठोर वाणीचा असतो, ज्या व्यक्तीचे शब्द हे अपशब्द असतात, सतत शिवीगाळ, श्राप, नकारात्मक बोलणे. मित्रांनो, काही लोक खूप देवदेव करतात, खूप सारे कष्ट, पूजा करतात, पण त्यांना यश येत नाही आणि ते कधीही श्रीमंत बनत नाहीत. याची कारणेही तशीच आहेत. या व्यक्तींना त्यांच्या कामात खूप पैसा, सुख मिळत नाही, कारण त्यांच्या काही चुका असतात ज्यामुळे या गोष्टी घडत असतात. जरी पैसे आले तरी ते टिकत नाहीत आणि मळकट कपडे घालणाऱ्या व्यक्तीच्या घरी लक्ष्मी माता कधीच टिकत नाही. कामामुळे जर कपडे अस्वच्छ होत असतील तर ठीक आहे, पण जर कोणी मुद्दाम आळशीपणे अस्वच्छ कपडे परिधान करत असेल तर मात्र हे चुकीचे आहे. त्यामुळे ती व्यक्ती कधीही श्रीमंत होत नाही. जो व्यक्ती अतिशय कठोर वाणीचा असतो, ज्या व्यक्तीचे शब्द हे अपशब्द असतात, सतत शिवीगाळ, श्राप, नकारात्मक बोलणे अशा व्यक्तीच्या घरी लक्ष्मी वास करत नाही. ती व्यक्ती कधीही श्रीमंत होत नाही. आणि जी व्यक्ती सूर्योदयानंतर सुद्धा आणि सूर्यास्तानंतर सुद्धा झोपलेले असते, अशी व्यक्ती कधीही श्रीमंत होऊ शकत नाही. हिंदू धर्मातील शास्त्रानुसार आपण ब्रह्ममुहूर्तावर उठावे तसे जमले नाही तर सूर्योदयापूर्वी उठावे, ज्यामुळे लक्ष्मी कृपा सदैव राहते. ज्या व्यक्ती अस्वच्छ पायांनी झोपतात अशा व्यक्तींच्या घरात नेहमी आजारपण वाढते, सदैव आजारपण पसरलेले असते. त्यामुळे आलेला सर्व पैसा आजारपणासाठी खर्च होतो. आणि त्याचबरोबर सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहू नये. मित्रांनो, सूर्योदय आणि सूर्यास्त या दोन वेळी माता लक्ष्मी संपूर्ण पृथ्वीतलावर विचरण करत असतात आणि आपल्या घरात प्रवेश करणार असतात. म्हणून यावेळी आपण जर झोपलेलो असू तर त्यांचं आगमन आपल्या घरात होत नाही. कितीही मेहनत केली तरीही घरात पैसा येत नाही आणि मित्रांनो, त्यामुळे धनसंचय होत नाही व ती व्यक्ती श्रीमंत बनत नाही. तसेच जरी पाय धुतले व ओल्या पावलांनी झोपल्यास देखील लक्ष्मी माता घरी वास करत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या व्यक्ती डोक्याला तेल लावून तेच पुन्हा शरीराच्या अन्य भागांना लावतात त्या व्यक्तींच्या आयुष्यात माता लक्ष्मी वास करत नाही, परिणामी त्या व्यक्ती श्रीमंत बनत नाहीत. तसेच जे व्यक्ती चालताना नखाने गवत तोडतात किंवा जमीन नखाने उकरतात त्यांच्यावरही माता लक्ष्मी दृष्टी ठेवत नाही. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या घरी सण समारंभाला पाहुणे हे येतच असतात. काही लोक पाहुणे आले की आनंदी होतात तर काही जण नाराज होतात. मित्रांनो, ज्या ज्यावेळी आपण अतिथी आल्यावर नाराज होतो त्या त्यावेळी प्रत्यक्ष माता लक्ष्मी परमेश्वर आपल्यावर नाराज होतो, कारण अतिथीच्या रूपाने प्रत्यक्ष परमेश्वर आपल्या घरी आलेले असतात. म्हणून अतिथी घरी आल्यावर नाराज न होता त्यांचे स्वागत करावे, त्यांना योग्य तो मान द्यावा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.